अमरावती महानगरपालिका हद्दीतील सर्वात महत्वाची आणि हॉटसीट समजली जाणारी निवडणूक म्हणजे साईनगर प्रभागातील, कारण या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाची युती असली तरीही या ठिकाणी भाजपचे नेते तुषार भारती यांच्या विरोधात युवा स्वाभिमान पक्षाने त्यांचे sachin bhende हा उमेदवार दिलेला आहे आणि या म्हणूनच ही निवडणूक जी आहे सर्वार्थाने महत्वाची निवडणूक ठरली जाणार आहे. माझ्यासोबत तुषार भारती भाऊ, मला सांगा, तुमची या ठिकाणी खरं तर युती आहे, मात्र तुमच्या विरोधात युवा स्वाभिमान पक्षाने या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे, कशा पद्धतीने तुम्ही या निवडणुकीकडे पाहता?
यावेळी भारतीय जनता पार्टी प्रचंड मताधिक्याने या साईनगर प्रभागामध्ये निवडून येणार आहे. कारण की गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही जी कामं या ठिकाणी केली ती माइलस्टोन म्हणून केली. रस्ते, रोड, पूल, लाईट, बगीचे, ऑक्सिजन पार्क या बरोबरीने आम्ही वेगळी कामं केली की ते क्रिकेटचं मैदान जवळजवळ सात एकराचं, या ठिकाणी नाट्यगृह, या ठिकाणी पोलीस चौकी आणण्यासाठीचा आग्रह, पोलीस स्टेशनचा आग्रह, त्याचबरोबरीने या ठिकाणी अभ्यासिका आणि रोजगार निर्मितीसाठी म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमाने जे काही लोकांना शिलाई मशीन मिळते त्याचे क्लस्टर तयार करून त्या ठिकाणी महिला एकत्र करून त्यांना शिकवणं, शिवणकाम शिकवणे हे मोठी कामं आम्ही या भागामध्ये केलेली आहेत आणि आम्ही शंभर टक्के या ठिकाणी निवडून येणार आहे.
कुठली कामं अशी आहेत की जी कामं तुम्ही केली नाही आणि ती कामं तुम्ही आता या पुढच्या पाच वर्षात जनतेसाठी करणार आहात?
आम्ही जी कामं केली ती चार वर्षाच्या कालावधीमध्ये नगरसेवक नसल्यामुळे पूर्णतः या प्रभागाकडे दुर्लक्ष झालं. या ल-, या प्रभागाकडे कोणीच लक्ष दिलं नाही, ना आमदारांनी. आणि म्हणून आम्ही आता ही भूमिका या ठिकाणी घेतो आहे की जी कामं आता राहून गेली आहेत किंवा जी खराब झाली आहेत ती नवीन करणे, व्यवस्थित करणे आणि पुढे या ठिकाणी जनतेच्या सोयीसाठी सिटी बस निर्माण करणे, सिटी बसची व्यवस्था करणे, त्याचबरोबरीने C C T V camera अत्यंत आवश्यक आहे. त्या C C T V camera आम्ही या ठिकाणी आणू. हॉकर्सचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. हॉकर्स हा विषय अविभाज्य अंग आहे नागरिकांचं, त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे, त्याचं राजकारण म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात आहे, पण त्यांना सन्मानाने जागा देणे ही व्यवस्था आम्ही करणार.
भाऊ, तुम्ही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असले तरीही तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या Navneet Rana आहेत, या युवा स्वाभिमान पक्षाचे जे उमेदवार आहे sachin bhende यांच्या प्रचारासाठी या प्रभागात फिरत आहे, तुम्ही त्या कसं पाहता याकडे?
मला माहिती नाही फिरतात की नाही, माझ्या तर अजून, अं, कानावर ही गोष्ट आली नाही.
निश्चितच हे होते तुषार भारती. गेल्या पाच वर्षात जी कामं त्यांनी केलेली होती त्या कामाच्या भरोशावरच आणखी नवीन जो त्यांचा एक क्लस्टर प्लॅन त्यांनी तयार केलेला आहे आणि ही निवडणूक ती त्या विकासाचे मुद्दे घेऊन समोर जात असल्याची प्रतिक्रिया तुषार भारती यांनी दिलेली आहे. म्हणजे सागरचा Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.